माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त Maratha group, Sunny morning group तसेच युवा विश्व फाउंडेशन आणि भाजप यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कुपवाड येथील यशवंतनगर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाजपेयी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भाजपचे नेते असलेले वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपचे जिल्हा पदाधिकारी विश्वजित पाटील यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी AB Patil यांनी वाजपेयी यांच्या कविता सांगितल्या, तर विश्वजित पाटील यांनी अटलबिहारी वाजपेयी यांनी दाखवून दिलेल्या मार्गानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी ही वाटचाल करत असून त्यांच्या नेतृत्वाखाली देश महासत्ता बनेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी दत्तात्रय गुरव, नंदू गुरव, शेखर पाटील, वसंत वाघमारे, आनंदा राजमाने, वसंत कांबळे, दावणे जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते.
पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांची जयंती आज यशवंतनगर भाजपाच्या वतीने साजरी करण्यात आली. अटलजींनी दिलेली जी शिकवण होती त्या शिकवणीच्या आधारावरच आज आमचे राष्ट्राचे विश्वगौरव पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी संपूर्ण जगामध्ये कार्य करत आहेत. आणि आज या दिनानिमित्त सुशासन दिन म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा केला जातो. या सुशासन दिनाच्या निमित्त आज आम्ही आमच्या भागामध्ये स्वच्छता मोहीम घेऊन आज हा सुशासन दिन साजरा केलेला आहे. अटल बिहारी वाजपेयींनी दिलेली ही शांततेची आणि समतेची शिकवण ही देशाला प्रेरणा देणारी आहे.